चला आज मी इथे बनवले आहे उन्हाळी वडे किंवा सांडगेसुद्धा त्याला बऱ्याच ठिकाणी बोललं जातं. हे बनवायला अतिशय सोपे आहे. हे उन्हाळ्यातच बनवले जातात आणि खाल्लेसुद्धा जातात. कारण काय होतं, इन-, उन्हाळ्यामध्ये हिरवा भाजीपाला कमी भेटतो, त्यामुळे कधी-कधी भाजीची पूर्तता करण्यासाठी हे उन्हाळी वडे म्हणजे सांडगे महत्त्वाचे ठरतात. हा एक पारंपरिक पदार्थ आहे, पूर्वीपासून चालत आलेला आहे. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर आज आपण इथे बनवूयात दोन प्रकारचे वडे. तर त्यामध्ये सर्वप्रथम आपण घेऊया मिक्स डाळीचा वडा, ज्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि मटकीची डाळ समप्रमाणात घेतली आहे. तर ती जवळपास दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतली आणि चार तासासाठी चांगली याला भिजवून घेतलेली आहे. आणि आता ही डाळ आपण पाण्यातून काढून घेऊया. म्हणजे आपल्याला ही एका चाळणीमध्ये ठेवायची आणि पूर्णपणे याचं पाणी निथरून घ्यायचे. कारण ही डाळ जेव्हा आपण मिक्सरमध्ये वाटतो ना, अगदी कमीत कमी पाण्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. पूर्वीच्या काळी कसं पाट्या वरवंट्यावर वाटलं जायचं, पाणी कमी वापरलं जायचं आणि सोबतच ती फेटल्यासुद्धा जायची, म्हणजे मग, मग मस्त ती अशी हलकी फुलकी व्हायची. पाणी निथरते आहे तोपर्यंत आपण मसाल्यामध्ये एक चमचा बडीसोप, एक चमचा जिरं आणि दोन चमचे धणे घालून मस्त जाडसर अशी भरड तयार करून घेतलेली आहे. हा मसाला जेव्हा वड्यामध्ये घालताना अतिशय रुचकर लागतो. तर आता काय करूयात, एक मोठा मिक्सर जार घ्यायचा, त्यामध्ये एक मूठभर अशा लसणाच्या पाकळ्या घालायच्या, वरून डाळ घालायची आणि मी अगोदरच सांगितलं की कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये बर्फाचे तुकडे घातले ना तरीसुद्धा चालते बघा. आणि मस्त असं फ्लफी होईपर्यंत याला चांगलं वाटून घ्यायचं. राहिलेली डाळसुद्धा मी तशीच वाटून घेतली. तुम्ही बघू शकता किती हलकी फुलकी आणि रंगसुद्धा बघा तुम्ही, एकदम बारीक अशी ही वाटून घेतलेली आहे. शक्यतो वड्याची किंवा सांडग्याची डाळ ही एकदम बारीकच वाटून घ्यायची, कारण काय होतं भाजी केल्यानंतर हे वडे किंवा सांडगे लवकर शिजले जातात. त्यानंतर आता आपण इथे घालूया चवीनुसार मीठ, एक आपल्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर एक चमचा मी इथे घातलेला आहे, थोडीशी हळद आणि काळी मिरी पावडरसुद्धा घातलेली आहे. त्यानंतर आपण धने, बडीसोप आणि जिऱ्याची जी पूड केली होती किंवा जी भरड केली होती ती घालायची दोन ते तीन चमचे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुमच्या वड्यांना फ्लेवरफुल बनवणारं आणि ती म्हणजेच कसुरी मेथी. कसुरी मेथीने हे वडे अतिशय रुचकर होतात. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे काय झालं, मी मीठ शेवटी घातलं ना तर त्याला थोडंसं पाणी सुटलं म्हणून थोडं सैलसर झालं. तुम्ही डाळ वाटताना सुद्धा मीठ घातलं ना तरीसुद्धा चालते. चला आता घरामध्येच आपल्याला मोठी प्लास्टिक पिशवी किंवा पेपर जो असतो ना तो अंथरून घ्यायचा आहे, त्यावर वडे घालायचे आहेत. हाताने एवढे वडे घालणं शक्य नव्हतं म्हणून काय करायचं, घंटो का काम मिनटो में कसं होईल अशा पद्धतीने विचार करायचा. मस्त प्लास्टिक पेपर घ्यायचा, त्याला कोन तयार करायचा आणि छिद्र थोडंसं मोठं करून घ्यायचं कोनचं, त्यामध्ये बॅटर घालायचं आणि आरामशीर असे आपल्याला वडे टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने वडे तुम्ही दोन काय चार किलोचे सुद्धा टाकू शकता, कारण खूप सोपी पद्धत आहे.
तर अशा पद्धतीने वडे टाकून झाले की आता हे सुकू द्यायचे, तोपर्यंत आपण दुसरे वडे तयार करायला घेऊया. तर इथे मी घेतलेली आहे जवळपास दीड पाव मुगाची डाळ, ही सुद्धा स्वच्छ धुवून चार तास भिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी जास्त मसाले नाही वापरणार आहे, हे वडे मी एकदम सिंपल बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय केलं, अद्रक, जिरं, थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर घातली आणि अर्धा चमचा इथे काळी मिरी पावडरसुद्धा घातलेली आहे. आता चवीनुसार याच्यातच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडासा हिंगसुद्धा घालायचा आहे. सोबतच थोडीशी डाळ घालून आधी आपल्याला हे मिश्रण एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर राहिलेली डाळ घालायची आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे सुद्धा आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता ही वाटलेली डाळ आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि त्याच पद्धतीने आपल्याला तसेच वडे याचे टाकून घ्यायचे आहेत. तर आता त्याच पद्धतीने कोनमध्ये बॅटर घालायचं, आधी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, कोनमध्ये बॅटर घालायचं आणि तसेच आपल्याला ह्याचेसुद्धा वडे टाकून घ्यायचे आहेत. तर खरंच सांगते, हे वडे ना एवढे छान होतात, चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा असे वडे एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. भाजी तर तुम्ही मसाल्यामध्ये जर याची भाजी बनवली ना तर खूप सुंदर लागते, नक्की ट्राय करा. तर इथे आपले सर्व वडे दोन्ही प्रकारचे टाकून झालेले आहेत. तर आता हे वडे आपल्याला दिवसभर असेच वाळू द्यायचे, सायंकाळी ह्याची उलटपालट करायची आणि दुसऱ्या दिवशी मात्र एका ताटामध्ये भरायचे आणि दोन ते तीन दिवस चांगले खणखणीत होईपर्यंत आपल्याला हे वाळवून घ्यायचे आहे. तीन दिवसानंतर तुमचे हे वडे किंवा सांडगे खाण्यासाठी तयार होतात. तर नक्कीच तुम्हाला मी बनवलेले आजचे हे वडे किंवा सांडगे आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.